आणि हा जिना आहे वरती जायचा, म्हणजे हा सगळा वरती पोटमळा आहे मोठाच्या मोठा, तो बेडरूम आहे सलग अशा. आणि बेडरूमच्या इकडे समोर डाव्या हाताला इकडे आहे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर हा खूप रिक्वेस्टेड व्लॉग आहे आणि कशाचा व्लॉग आहे हा थंबनेलवर तर तुम्हाला समजलंच असेल. तर खूप जणांच्या कमेंट्स होत्या की तुमचं माहेरच्या घराचं टूर दे, तर तेच करणार आहे. ॲक्च्युली मी आता थोड्या वेळानंतर जाणार आहे फलटणला. आत्ता रात्रीचे 7:30 वाजलेत आणि आत्ता फायनली म्हटलं खूप जास्त रिक्वेस्टेड तर आपण देऊनच टाकूयात. चाललोय, परत किती कधी येणार आहे ते माहीत नाही, मग आत्ता आलोय तर देऊन टाकूयात. पण आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आत्याने सगळ्या घरात पसारा केलेला आहे, त्यामुळे जरा समजून घ्या. टूर देते मी, पण सगळीकडे असं पसारा पसारा असेल. तर चला सुरुवात करूया माझ्या माहेरच्या हाऊस टूरला. Let's go. माहेर म्हणजे माझ्या माहेरचं गाव आहे पिंपरे खुर्द, त्यातल्या पाटीलाळीमध्ये आमचं घर आहे. तर हा सगळा बाजूचा परिसर आणि हे आहे आमचं घर. हा बाहेरचं ते काय बोलतात, काय बोलतात रे, अंगण, परस. बघा इथं आद्या खेळते. अयो फांदी पडली आणि इकडं आत्ता फांदी पडली जोरात. आणि माझी आजी, ते माझे आजोबा आणि आद्या. चप्पल कुठे गेली तिची? चप्पल चप्पल अगं होती तो ते सँडल काढलाय. आद्या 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 आद्या. सुरुवात करते मी तुम्हाला सगळं दाखवण्यासाठी. हे आहे आमचं मेन डोअर, इकडचं नंतर ना दाखवेल, इकडचं दाखवते आधी. हे आहे आमचा मेन डोअर. त्या मेन डोअरमधून आपण आत जाऊयात. ॲक्च्युली माझ्या घरचे शेतकरी आहेत, सो समजून घ्या थोडंफार, आहे का नाही. आद्यावर लक्ष दे ग. तर आपण मेन एंट्रन्समधून आतमध्ये एंटर होऊयात. आणि हा आहे हॉल. शेतीची कुठे पण सगळं काय काय पडलेलं असणार आहे. तर हा सोफा, एवढं काय डेकोरेट वगैरे काय केलेलं नाही आहे, कारण तेवढा वेळच नसतो कोणासाठी, म्हणजे कोणाकडे. हे थोडंसं कपाट आणि इकडे एक्स्ट्राचा बेड आहे. जे जुन्या घरात आमचा बेड होता तो जुन्या घरातलं हेच फर्निचर फक्त असेल. आता तो टाकून कसा द्यायचा म्हणून हॉलमध्ये ॲडजस्ट केला आहे, कारण कुठल्याच बेडरूममध्ये तरी जागा नाही आहे म्हणून. हा टिपॉय आणि हा हॉल आहे. हॉलच्या नंतर नाही तर थोडीशी जागा आहे. तिथं आमच्या इथं आजोबा झोपतात, त्यांना बेडरूममध्ये नाही वाटत झोपू, नाही का सवय असते एखाद्याला म्हणून.
आणि हा जिना आहे वरती जायचा, म्हणजे हा सगळा वरती पोटमाळा आहे मोठाच्या मोठा, तो पण तुम्हाला नंतर दाखवेल पुढे. आणि तो जिना फोल्ड करून पण ठेवता येतो आणि परत असा काढता पण येतो. खूप मोठं पोटमाळ्यावरती. आणि इकडं असा दरवाजा आहे जो की बाहेर मी तुम्हाला बोललं नंतर दाखवेल ते बाहेरचं दाखवतेच आता. इथं गेट आहे ते इथलं नंतर ना दाखवेल, दाखवतेच आत्ता. <laughs> इथून सगळं असं मोकळं मोकळं आहे. तिकडे शेवटी एक नळ आहे आणि तुळशी वृंदावन पण आमचं तिकडेच आहे, म्हणजे तिकडून पण एक दरवाजा आहे. इथं सगळे आमचे झाडं आहेत. आता असं अंधारामुळे काही दिसतंय तुम्हाला, दिसत नाही आहे. इकडे पण एक दरवाजा आहे, जसा तो दरवाजा मी तिथून बाहेर आले तो दरवाजा आहे तसाच हा पण दरवाजा आहे. मग त्याच्या पुढेच असं तुळशी वृंदावन आहे आणि इथे पाण्याची टाकी अशा प्रकारे. आणि इथे नळ आहे, हे मोकळंच असतं. इथं बसायला वगैरे छान वाटतं 4-5 वाजता. आद्या शरू काय करते? शरू बसू नको थांब. आणि ही आहे आद्याची माऊ. आणि हे तुम्हाला हॉल दाखवलंच मी. हॉलच्या नंतर ना हे भांडू नका आद्या, भांडू नको आद्या, भांडू नको. हे थांबा, हे बर थांब, हे कोणालाच नको आता, थोड्या वेळाने बसवेल शरू मी. ती बाहेर गेल्यानंतर तुला बसवेल. काय रडू नको आद्या, ती बाहेर गेली ना हळूच तुला बसवेल मी, ओके? रडू नका. हा फोल्ड करून ठेवलाय जिना. आणि हे असं आहे त्यानंतर ना. आणि ह्या साईडला सगळ्या म्हणजे माझ्या उजव्या हाताला सगळे बेडरूम आहेत, 4 बेडरूम आहेत. शरू आद्या नाही बसत ती, आद्या आद्या नाही बसत ती, ये इकडं. ह्या 4 बेडरूम आहेत. एक सॅम्पल दाखवते तुम्हाला एक बेडरूमचं. आता ही आमचं फॅशन डिझायनरची बेडरूम आहे, त्यामुळे खूपच मेसी झालाय. तिचं सगळं मटेरियल असतं इकडं, त्यामुळे सगळ्या बेडरूम अशाच आहेत. एक बेड, एक कपाट, तिची मशीन वगैरे, इथं भरपूर सामान असतं. इथं कोण सहसा जात नाही कारण सगळं ऑर्डर्सचे वगैरे कपडे असतात, काय काय असतं म्हणून. ह्याच बेडरूमसारख्या अशा 4 बेडरूम पुढे आहेत. आणि काय नाही मग 4 बेडरूम आहे सलग अशा. आणि बेडरूमच्या इकडे समोर डाव्या हाताला इकडे आहे टॉयलेट, इकडे आहे बाथरूम, पुढे आहे बेसिन, वॉश एरिया. हा लगेच पुढे गेले की 2 बेडरूम सोडले की ह्या 2 बेडरूमसाठी इकडे टॉयलेट बाथरूम आहे. ॲक्च्युली तिकडं कमोड आहे आणि इकडे इंडियन आहे. इकडं टॉयलेट, इकडे बाथरूम, इकडे बेसिन. आणि पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं तिथं एक दरवाजा आहे, तिथं तुळशी वृंदावन आहे. हा दरवाजा तो सहसा आम्ही उघडतच नाही. तर इकडं सगळं आमचं धान्य आहे, स्टोअर केलं आहे वर्षभराचं धान्य आहे. आता माझा आवाज तुम्हाला किती जातो आणि किती नाही मला माहीत नाही, मला काय माहीत व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय का काय. आले आणि इथून खाली उतरलं, इकडे आहे किचन.
अशी आमची हा घातलं की.
तुला आंबा लागला दोन्ही. तुझा रोज हे आळूची पानं आणि पिशवी ठेवते.
कुठं टोपी?
तुझ्या पिशवी ठेवले आळूची पानं आणि पेरू एक चार.
आणि आमचा किचन
आणि पेरू चार पेरू आळूची पानं पिशवी ठेवले बांधून.
आणि इकडं हाय आमचं देवघर. देवघरातल्या लाईट आहेत ना.
नाही नाही, आहे की लाईटला आहे की पण आता
आणि हे आमचं देवघर, परडी आहे आमच्यात. छान असं देवघर आहे आमचं. देवघरात सुद्धा एक्स्ट्राचं स्टोरेज आहे. ते गणपती वगैरे बसवताना आम्ही इकडे बसवतो किंवा नवरात्रीत देवी सुद्धा बसते, सो तिथं असते, इकडे असते. असं आमचं देवघर आहे. आता आम्हाला सुतक आहे, त्यामुळे दिवा वगैरे लावला नाहीये. त्यानंतर ना बाहेर इकडं हे होतं पूर्ण घर, हॉल, बेडरूम्स, इकडे बाथरूम, हे किचन. आणि आता इकडे जाऊयात आपण. लावते की, लावते की. इकडे सगळा वॉश एरिया आहे. कपडे वगैरे इथं धुतली जातात, काय एक्स्ट्राचं काय असेल भांडी वगैरे तर. आणि ताई आमची गिरण. आणि जे जुनं घर होतं आमचं तेव्हाचं फर्निचर उरलेलं काय काय म्हणजे देऊन टाकलं भंगारमध्ये वगैरे राहिलेलं वगैरे. इथं आहे हे कांदे वगैरे, आणि कांदे आमच्या हॉटेलवरतीच असतात बाकीचे. आणि इकडं असंच शेतातलं जे सामान आहे ते असंच. आणि इकडं आमचा मोठ्याच्या मोठा डस्टबिन आहे. आणि इकडं पण आमचंच आहे. इकडं आमचा ट्रॅक्टर आहे. गुरं आमच्यात नाही आहे. तर ट्रॅक्टर आहे आणि ते आम्ही कपडे वगैरे वाळत घालतो इकडे. आता अंधारामुळे इकडे काहीच दिसत नाही. असं आमचं घर, घराचं टूर आहे. होतं आमचं Home tour. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि एवढं भलं मोठं घर आहे कारण आमची जॉईंट फॅमिली आहे. आमच्या फॅमिलीमध्ये 10 जण आहेत. मी स्वतःला काउंट करते त्याच्यामध्ये, लग्न झालेलं असलं तरी मी पण ह्या फॅमिलीची एक मेंबर आहे. त्यामुळे आजी आजोबा, माझे काका, माझे पप्पा, चुलती, मम्मी आणि आम्ही 4 भावंड, असं आमची 10 जणांची फॅमिली आहे. त्यामुळे एवढं मोठं घर आहे आमचं. आमचं घर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. किंवा आमचं गाव निरा आहे, माझं माहेर निरेतलं पिंपरे खुर्द गाव. तर आमच्या गावाच्या आजूबाजूला किंवा कुठे तुमचं गाव असेल तर ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच माझ्या सासरच्या घराचं पण मी टूर देईल. मी पण ते डेकोरेट केलं नाही किंवा असंच ठेवते, त्यामुळे मला आवडत नाही टूर द्यायला. पण डेली व्लॉगमध्ये तुम्ही तर बघतच असाल, तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल कसं काय घर असेल. पण लवकरच तिकडच्या घराचा पण टूर देईल मी. असं आमचं घर. आता आजीची मालिका सुरू झाली आहे, सो मालिका बघते ती. ते रिमोट चालतो का गो?
नाही चालत,
सकाळी किती दाबत होते मी, दाबत नाही का?
नाही चालत लगेच. हा, आत्ता आला.
वो अच्छा और मजा अपना तेरा भाई है यार, नहीं मैं तेरा
चालला वाटतं.
जेल में और उमर जमानत पर, जबकि मोहम्मद शहाबुद्दीन
जाऊ दे, फेकू दे.
कुठं बरं
आणि हे बघ तमाशा मोडला ना तर
आज कोण वार आहे?
आज होय, आज शनिवार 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 असं.
मग लागते का तरी?
लागलं.
साधी माणसं बघते का तू? किती मोठं होते. आद्या घरात ये चल. आद्या, कॅडबरी कोणाला दिली तू? आमच्या घराबाजू घरात शेजारचा परिसर आहे. आद्या, जाऊ नकोस, चप्पल नाही घातली बाळा.